सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, मी अमोल येडगे, जिल्हाधिकारी kolhapur. आपला kolhapur जिल्हा हा शैक्षणिकदृष्ट्या सर्व उपक्रमामध्ये अग्रेसर जिल्हा म्हणून आपला जिल्हा ओळखला जात आहे आणि महाराष्ट्र शासनाने दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार निपुण महाराष्ट्र अभियान याच्या अंतर्गत एक कृती कार्यक्रम राबवला जात आहे आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम आहेत. या अभियानामध्ये सर्व शाळा स्तरांवरती आपण राबवत आहे. माझ्या जिल्ह्यामधल्या सर्व मुख्याध्यापक शिक्षकांना आव्हान आहे की इयत्ता दुसरी ते पाचवी या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या अपेक्षित अध्ययन क्षमतांची जी नोंदणी आहे ते आपण दिलेल्या पोर्टलवरती वेळेमध्ये करावी. आपण या निपुण महाराष्ट्र अभियानमध्ये राज्यामध्ये खूप चांगलं काम आपण करत आहे, त्यामुळे आपला जिल्ह्याचा पथदर्शी जिल्हा म्हणून निवड झालेली आहे. तर ही ऑनलाईन नोंदणी आहे ती वेळेमध्ये सर्वांनी करून सहकार्य करावं आणि जिल्ह्याच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा आलेख असाच उंच ठेवावा.